आणि आता सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. सुरुवातीलाच मुंबईकरांसाठी एक अतिशय दिलासादायक बातमी. मुंबईतली कोरोनाची रुग्णसंख्या पुन्हा एकदा कमी होऊ लागली आहे. सलग तिसऱ्या दिवशी 1000च्या आत नवीन रुग्णांची नोंद झाली. मंगळवारी मुंबईमध्ये 746 नवीन रुग्ण सापडले तर मृतांची संख्या सुद्धा कमी झाली असून 15 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. कोरोना नियंत्रणात ठेवण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी मास्क लावणं हे अनिवार्य करण्यात आलंय. तरीही मास्क न लावता फिरणाऱ्यांवर कारवाई अधिक तीव्र करण्याचं पालिकेनं ठरवलंय. मास्क न लावता फिरणाऱ्यांवर दंड आकारला जातोय. 5 लाख जणांवर आतापर्यंत ही कारवाई करण्यात आली आहे. नोव्हेंबर महिन्यासाठीची ही आकडेवारी आहे. पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी ही माहिती दिली आहे. मास्क न लावणाऱ्या प्रवाशांवर रेल्वेने सुद्धा कारवाई करायला सुरुवात केली. यावेळेला 20 प्रवाशांना 200 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. दरम्यान लोहमार्ग पोलीस आयुक्तांचे सर्व पोलीस स्थानकांना थेट कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश जारी झाले. लॉकडाऊनच्या काळात सुधारलेला मुंबईचा हवेचा गुणवत्ता निर्देशांक आता पुन्हा घसरू लागल्याचं दिसून आलंय. मंगळवारी पुन्हा एकदा हवेचा स्तर घसरला आणि हळूहळू मुंबईतल्या हवेची स्थिती वाईट होऊ लागली. थंडीची चाहूल, कोरडे वारे, वाहनांची वाढलेली संख्या यामुळे गुणवत्ता निर्देशांक घसरला आहे. गेल्या 7 महिन्यांपासून बंद असलेली माथेरान मिनी ट्रेन पर्यटकांसाठी आणि स्थानिकांसाठी सुरू होते. रेल्वे बोर्डाच्या मंजुरीनंतर मध्य रेल्वेनं 4 नोव्हेंबरपासून प्रथम अमन लॉज ते माथेरान दरम्यान शटल सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. कोरोनाच्या सावटाखालती येत असलेल्या दिवाळी सणाला खुसखुशीत फराळाच्या चवीच्या माध्यमातून हा सण साजरा करण्याची लगबग आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे शिक्षकांसाठीची. ती उन्हाळी सुट्टी, ऑनलाईन वर्ग, कोरोना रुग्णांचं सर्वेक्षण यामध्ये गेले अनेक महिने अडकलेल्या शिक्षकांना अखेर दिवाळीची सुट्टी सर्वार्थानं अनुभवता येणार आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांना दिवाळीची पूर्ण सुट्टी मिळणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय आणि त्यामुळे शिक्षकांनी समाधान व्यक्त केलंय. ऑक्टोबरमध्ये घेण्यात आलेल्या अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र यासह विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठीच्या प्रवेश परीक्षेला बसू न शकलेल्या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा शनिवारी होणार आहे. ऑक्टोबरमध्ये CET घेण्यात आली होती. परीक्षेच्या दरम्यान एक दिवस मुंबईत वीज गेली तर राज्याच्या अनेक भागात पूरग्रस्त परिस्थिती होती, त्यामुळे काही विद्यार्थी परीक्षेला बसू शकले नव्हते.
मुंबईमध्ये अंधेरी ते विरार 15 डब्यांची लोकलच्या प्रकल्पाचं काम डिसेंबर 2020 पर्यंत मार्गी लागणार आहे. त्यामुळे नवीन वर्षात पश्चिम रेल्वेवर 15 डब्बा लोकल फेऱ्यांची संख्या 80 न वाढेल. यात अंधेरी ते विरार बरोबरच चर्चगेटपासून सुटणाऱ्या फेऱ्यासुद्धा समाविष्ट असतील. ही संख्या जवळपास 130 असेल. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज नवी मुंबई विमानतळाच्या संदर्भात बैठक घेणार आहेत. संध्याकाळी 4:30 वाजता वर्षा निवासस्थानी बैठक होईल. मुख्यमंत्री विविध विभागांच्या शासकीय कामकाजाचा सुद्धा आढावा घेणार आहेत. कांजूरमार्गमधील मेट्रो कारशेडचं काम थांबवा अशा प्रकारचं पत्र केंद्र सरकारनं राज्याला पाठवलं. MMRDAला काम थांबवण्याचे आदेश द्या असंही या पत्रात नमूद करण्यात आलंय. त्याबरोबरच कारशेडचं काम हे केंद्र सरकारच्या हिताविरोधात असून कांजूरमार्गमधील 102 एकर जागा ही केंद्र सरकारची असल्याचा दावा या पत्रातून करण्यात आला. त्यामुळे या कारशेडच्या जागेवरून राज्य आणि केंद्र सरकार यांच्यात मोठा संघर्ष निर्माण होत आहे. पण कांजूरमार्गशी संबंधित जमीन ही महसूल विभागाचीच असल्याचं कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. मुंबई उपनगर जिल्हाधिकारी यांनी सर्व न्यायप्रविष्ट बाबी पूर्ण केल्या आहेत असा दावा आदित्य ठाकरे यांनी केला आहे. राज्याचे सगळे अधिकार काढून घेण्याचं पाप केंद्र सरकार करत आहे, ते त्यांच्या कृतीतून दिसतंय, ही दुर्दैवी बाब असल्याचं खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी केंद्र सरकार हस्तक्षेप करत आहे, ही निंदनीय बाब आहे अशा शब्दातही त्यांनी केंद्रावर टीका केली. मेट्रो कारशेडच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी केंद्रावर ही टीका केली. राज्याची जमीन आहे ती विकासासाठी वापरली तर त्यात गैर काय, केंद्राला आक्षेप असण्याचं कारणच नाही असंही सुप्रिया सुळे यांनी नमूद केलं. सुनील प्रभू यांनी कांजूरमार्ग कारशेड प्रकरणी केंद्र सरकारवर टीका केली. केंद्र सरकारची भूमिका दुर्दैवी असून सर्व परवानग्या या राज्य सरकारच्याच आहेत आणि ते राज्य सरकारनं दिल्याचं सुनील प्रभू यांनी म्हटलं. कांजूरमार्गच्या कारशेडच्या जागेसंदर्भात केंद्र सरकारनं पत्र पाठवलं आहे, ते चुकीचं असून 2002 साली मिठागराची जागा राज्य सरकारला हस्तांतरित करण्यात आल्याची माहिती मंत्री नवाब मलिक यांनी दिली. आधी भाजपचे नेते म्हणत होते ही जागा राज्य सरकारची नाही तर खाजगी जमीन आहे, आता केंद्र सरकारची असल्याचं ते म्हणतात. भाजप मेट्रोच्या कामात अडथळा आणत असल्याची टीका नवाब मलिक यांनी केली. कांजूरमार्ग प्रकल्पामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता पिपासू मानसिकता पाहायला मिळते. राज्य सरकारला मदत करायची नाही, मात्र जर राज्य सरकार काही विकासाचं काम करत असेल तर त्यामध्ये अडथळा आणायचा अशी भाजपची भूमिका आहे. राज्यातील भाजप नेत्यांच्या इशाऱ्यावर केंद्र सरकारनं कांजूरमार्गचं काम बंद करण्यासाठी पत्र पाठवलं असा आरोप केला आहे काँग्रेसचे नेते आणि खासदार राजीव सातव यांनी. एकीकडे आरेचं जंगल वाचवायचं आणि दुसरीकडे मिठागरं उद्ध्वस्त करायची हे काम राज्य सरकार करत असल्याची टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली. ही जागा केंद्र सरकारची असल्याचंही पाटील यांनी म्हटलंय.
कांजूरमार्ग येथील ही जागा राज्य सरकारची आहे, याबाबतीत काही ऐकिवात नाही असं विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. तसंच जागेची मालकी ही ॲफिडेव्हिटवरून होत नाही, त्यासाठी त्या जमिनीची कागदपत्र महत्त्वाची असतात असंही दरेकर यांनी स्पष्ट केलं. कांजूरमार्ग येथील जागेबद्दल राज्य सरकारनं कोणत्याही कायदेशीर बाबी पूर्ण केलेल्या नाहीत. राज्य सरकार चुकीची माहिती देऊन जनतेची दिशाभूल करत आहे, त्यामुळे आता हा प्रकल्प लटकणार अशी टीका केली भाजपचे नेते आशिष शेलार यांनी. राज्य सरकारनं पर्यावरणाचं संरक्षण यासाठी आरे इथला प्रकल्प कांजूरमार्गला हलवला, पण भाजप ज्या पद्धतीने या मुद्द्यावरून राजकारण करत आहे त्यावरून हेच स्पष्ट होतं की महाविकास आघाडीचं सरकार भाजपला पचनी पडत नाही असं म्हटलंय मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी. मराठा आरक्षणाला दिलेल्या स्थगितीमुळे 11वीच्या प्रवेश प्रक्रिया रखडली आहेत. या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण होऊन कॉलेज सुरू होणं गरजेचं आहे आणि हे सगळं कायदेशीर चौकटीत राहून होणं सुद्धा गरजेचं आहे. यासाठी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी आता पुढाकार घेतला. या संदर्भात राज ठाकरे यांचा फोन आला होता, त्यांच्याशी बातचीत केली. मुख्यमंत्र्यांच्या सोबत आणि महाधिवक्त्यांसोबत बातचीत करून लवकरच निर्णय घेऊ असंही वर्षा गायकवाड म्हणाल्या. दिवाळीनंतर मंदिरं खुली करण्याबद्दलचे संकेत आपत्ती निवारण मंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिले आहेत. मंदिरं उघडण्यासाठी विरोध नाही, मात्र नागरिकांचा जीव महत्त्वाचा असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच लोकल सर्वसामान्यांसाठी एकदा सुरू केली की गर्दी आटोक्यात आणणं अतिशय कठीण असल्याचंही वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकारला खालती खेचण्यासाठी आणि शिवसेनेला हद्दपार करण्यासाठी भाजपनं योजनाबद्ध कार्यक्रम हाती घेतल्याचं भाजपचे खासदार नारायण राणे यांनी म्हटलंय. तसंच कोकणातील 11 आमदार सत्तेत असूनही अतिशय निष्क्रिय असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला. या विरोधात येत्या काळात भाजप आंदोलन करणार असल्याचंही राणे यांचं म्हणणं आहे. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर आता जळगाव जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादीत मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू झालं आहे. माजी मंत्री गिरीश महाजन यांच्या जामनेर मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. खडसे यांच्या उपस्थितीत सुमारे 150 कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. राज्याचे बंदर विकास राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्या सिंधुदुर्ग दौऱ्याच्या वेळेला वादग्रस्त विधान केल्यानं नवा पेच निर्माण झाला आहे. 2 दिवसांपूर्वी सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर असताना बंदराची पाहणी करताना अधिकारी उपस्थित नव्हते. यावेळेला त्यांनी सिंधुदुर्गच्या सीईओंना फोन करून मला काय किराणा व्यापारी समजलात का अशा शब्दात कानउघडणी केली होती. त्यांच्या वक्तव्याविरोधात सिंधुदुर्ग व्यापारी महासंघानं आंदोलनाचा इशारा दिला. कोल्हापुरातील कोणीही राजीनामा द्यावा आणि पोटनिवडणूक घ्यावी असं आव्हान चंद्रकांत पाटील यांनी दिलं. इतकंच नाही तर निवडून आलो नाही तर राजकारण सोडून हिमालयात जाईन असंही पाटील म्हणाले. कोल्हापुरात पराभव होईल या भीतीनं चंद्रकांतदादा पुण्याला गेले होते असा टोला उदय सामंत यांनी लगावला आणि त्यावर चंद्रकांतदादा यांनी ही प्रतिक्रिया दिली.
इकडे मराठा आणि ओबीसींच्या दरम्यान दुही पसरवण्याचा प्रयत्न काही जणांचा सुरू आहे, या प्रकारचा आरोप झाला. या आरोपाच्या संदर्भात मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी हा आरोप फेटाळलाय. आम्ही 18 पगड जाती जमातींच्या वेदनांचा विचार करतो असं प्रतिपादन करत या धमक्या मिळत असल्या तरी मी जीवाला भीत नाही, जे व्हायचं ते होईल असं वडेट्टीवार म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गुहागरमध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरला. मराठा जातीचं ओबीसी राजकारण करू नये अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. गुहागरमधल्या बस स्थानकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत ओबीसी समाजानं मोठा मोर्चा काढला. यावेळेला गुहागरच्या तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. राज्य आणि केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय ओबीसी महासंघातर्फे महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. 10 नोव्हेंबरला मुंबईत मोठी ओबीसी गोलमेज परिषद होणार आहे. 7 डिसेंबरला हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी ओबीसी महामोर्चाचं आयोजन करून विधानभवनाला घेराव घालण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये ओबीसी संघटनांच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळेला मराठा जातीचं ओबीसीकरण नको आणि आर्थिक विकास महामंडळांना भरीव निधी द्या अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या. राज्यामध्ये 100 बिंदू नियमावली लागू करावी यासाठी एक मागण्यांचं निवेदन तहसीलदार प्राजक्ता घोरपडे यांना देण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला, आंदोलन करण्यात आलं. ओबीसी समाजानं आरक्षण इतरांना देऊ नये, ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना व्हावी अशा मागणीचं निवेदन यावेळेला तहसीलदारांना दिलं गेलं. ओबीसींनी पुकारलेल्या आंदोलनाचे पडसाद शहापुरातही उमटले. शहापुरात तहसीलदार कार्यालयावर ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळेला शहापूरमधील ओबीसी समाजाचे नेते सहभागी झाले होते. ओबीसी समाजाच्या शिष्टमंडळानं शहापूरच्या तहसीलदारांना निवेदन दिलं. धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये होणारी उधळपट्टी समोर आले. हिरे शासकीय महाविद्यालयात जैविक कचरा विल्हेवाट लावण्याची सुसज्ज यंत्रणा आहे, मात्र तिचा वापर न करता एका खासगी संस्थेला लाखो रुपये देऊन या कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते. हा प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात विचारणा केली असता रुग्णालय प्रशासन उत्तरं देत नाही, टाळाटाळ करतं, त्यामुळे ही लाखोंची उधळपट्टी कधी थांबणार असा प्रश्न विचारला जातोय. इकडे भंडाऱ्यातील तुमसर नगर परिषदेच्या 16 सफाई कामगारांना कामावरून अचानक काढून टाकण्यात आले. या प्रकरणाच्या निषेधार्थ सफाई कामगारांनी आमरण उपोषण सुरू केले. यामुळे शहरातील विविध भागात कचऱ्याचे ढीग साचू लागले आहेत. मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुद्धा पसरते आहे.
साताऱ्यातील शिवरळ इथे संतोष मोहिते यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. बांधकाम व्यावसायिक राठी यांनी महसूल खात्याशी संगनमत करून भ्रष्टाचार करून बेकायदा बांधकामं केली आहेत. या बांधकामांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यासाठी वारंवार निवेदनं देऊन कारवाई होत नाही म्हटल्यानंतर त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता अन्य काही महत्त्वाच्या बातम्या. जम्मू काश्मीरमध्ये जवानांच्याकडून धडाकेबाज कारवाया केल्या जात आहेत. या वर्षात ऑक्टोबर महिन्यापर्यंत जवानांनी दहशतवादी संघटनांच्या तब्बल 200 दहशतवाद्यांचा खात्मा केल्याचं समोर आलंय. जून महिन्यात सर्वाधिक 49 दहशतवाद्यांचा खात्मा सुरक्षा दलांनी केला आहे. भारतात परकीय गुंतवणुकीचा ओघ कायम राहावा याकरता जागतिक गुंतवणूकदारांची परिषद आयोजित करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या गोलमेज परिषदेत भारतातील आघाडीचे उद्योजक सुद्धा सहभागी होतील. ऑस्ट्रियामधील झालेल्या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी इसिसनं स्वीकारली. इसिसनं हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा व्हिडिओ जारी केला आहे. या व्हिडिओमध्ये हल्ला करणाऱ्यानं आपलं अबू दुजाना असं नाव सांगितलंय. दहशतवाद्यांना हल्ला करण्याच्या अगोदर इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केला. IPL 2020च्या शेवटच्या साखळी सामन्यामध्ये हैदराबादनं मुंबईला 10 गडी राखून पराभूत केलं आणि प्ले ऑफमध्ये दिमाखात प्रवेश केला. कायरन पोलार्डनं 41 धावा करत मुंबईला 149 धावांपर्यंत मजल मारून दिली. या आव्हानाचा पाठलाग करताना हैदराबादनं सामन्यावर निर्विवाद वर्चस्व गाजवलं. सलामीवीर डेव्हिड वॉर्नर आणि वृद्धिमान सहा या दोघांनी दमदार फलंदाजी केली आणि संघाला विजय मिळवून दिला. हैदराबादचा वेगवान गोलंदाज संदीप शर्मानं झहीर खानला मागे टाकलंय. संदीप शर्मानं मुंबईचे सलामीवीर रोहित आणि डिकॉक या दोघांनाही माघारी धाडलं. याचसोबतच 53 बळींचं संदीप पॉवर प्लेच्या षटकात सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरला आहे. 52 बळी घेत या यादीत अव्वल स्थानावर असलेल्या झहीर खानला त्यानं मागे टाकलं. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथे थांबूया. थोड्याच वेळात काही खास महत्त्वाच्या बातम्यांसह पुन्हा एकदा भेटूयात माझी सहकारी सुवर्णा जोशीला.